माधवनगरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने महिला भिशी मंडळाच्या बैठकीचे माधवनगर शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांनी आयोजन केले होते. यावेळी मंजिरीताई गाडगीळ आणि ज्योतिताई पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केले. महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी माधवनगरमध्ये महिला भिशी मंडळाची बैठक घेण्यात आली. माधवनगरचे शहराध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीमध्ये सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पत्नी मंजिरीताई गाडगीळ आणि खासदार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाटील यांनी महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी महिलांनी भिशी मंडळाच्या अडचणी सांगितल्या. महिला भिशी मंडळाच्या अडचणी समजून घेत त्या करत असलेल्या गृह उद्योगांना लागणारी जागा आणि बाजारपेठ कशा प्रकारे उपलब्ध करून देणार आहे याचे मार्गदर्शन करीत भाजपाचे खासदार संजय काका पाटील यांनी केलेल्या विकास कामांबद्दल महिलांना माहिती दिली. बैठकीदरम्यान महिलांच्या प्रश्नाला शहर अध्यक्ष मंजितभाऊ पाटील यांनी उत्तरे दिली. या बैठकीला महिला मंडळांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून माधवनगरमधून संजय काका पाटील यांना मताधिक्य देऊ अशी ग्वाही महिलांनी दिली आहे.